नमस्कार न्यूज न्यूजमध्ये आपले स्वागत नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधनिशा न्यूज गुरुवारी दिनांक पंचवीस जुलैला आपल्याकडे मिसिंग दाखल होतं वरण पोलीस स्टेशनला आणि सव्वीसला रात्री आपल्याला जी मिसिंग मुलगी होती मयत तिचं प्रेत भेटलं देख देख आणि आपण शनिवारी सकाळी सत्तावीस तारखेला आपण मर्डरचा गुन्हा दाखल केला गुरुवारपासूनच आज पाचवा दिवस आहे डी सी पी क्राईम आणि डी सी पी झोन सी पी साहेबांच्या महाराष्ट्राखाली आम्ही एक आठ नऊ पथक याच्यामध्ये काम करत होतो मग बरेच इंट्रोगेशनमध्ये नातेवाईकांच्या मित्रपरिवार स्थानिक आणि आमच्या टेक्निकल अनालिसिसमध्ये आम्ही दोन तीन सस्पेक्ट शॉर्टलिस्ट केले होते स्पॉट केले होते त्याकरता पथक आपलं नवी मुंबई तसेच कर्नाटक या ठिकाणी दोन्ही ठिकाणी पाठना झाले होते आणि दोन पथक आपले मागील पाच दिवस त्या ठिकाणी कॅम्प करून होतात आणि इथून आपण जे काही इनपुट्स आपल्याला मिळत होते ते आम्ही त्या पथकांना देत होतो त्याचा आधार घेऊन आम्ही काल आज सकाळी आज सकाळी आम्ही जो मेन सस्पेक्ट होता आमचा दाऊद शेख म्हणून आम्ही ताब्यात घेतलेल्या पुन्हा घडल्यानंतर त्याचं आम्हाला एक्झॅक्ट लोकेशन सापडत नव्हतं आणि तो कर्नाटकाचा आहे फक्त एवढी माहिती आपल्याला होती त्यानंतर आपण मग त्याचे घर नातेवाईक सर्वांकडे चौकशी केली त्यानंतर त्याचे मित्र त्याने आम्हाला काय माहिती दिली त्या आधारे आम्ही एक गाव आहे अल्दर म्हणून कर्नाटका शहापूर या ठिकाणी त्यातून आरोपीला आज सकाळी पहाटे ताब्यात घेतलेला आहे नाही मोहसिन जो आहे हा महिताच्या संपर्कात होता आणि असे जे काही संपर्कात त्या मुलीच्या होते आम्ही सर्वांकडे चौकशी करत होतो कुठलाही अँगल आम्हाला त्यातून सोडायचा नव्हता तीन चार सस्पेक्ट आम्हाला वाटत होते त्यापैकी हा जो सस्पेक्ट आम्ही जो ताब्यात घेतलेला आहे त्याला आम्ही ताब्यात घेतला विचारपूस पण केली आणि त्याप्रमाणे ते त्यांनी कबुली दिलेली आहे याच्यामध्ये दुसरा कुठलाही सस्पेक्ट नाही माहित असेल की मयत आणि यांच्यात ओळख होती मैत्री होती आणि मागील तीन चार वर्ष मयत जी आहे ह्या मुलाच्या संपर्कात नव्हती आणि असं वाटतंय की त्याच्यातूनच त्यांनी केलेलं आहे तो जा जा ला, तो जो गुन्हा आरोपीवरती दाखल झालेला होता आणि त्यानंतर त्याला तुरुंगात जावं लागलं होतं त्याच्यातून ला रागातून हे कृत्य त्याने केलेलं आहे असं वाटतंय अजून पूर्ण इंट्रोगेशन झालेलं नाहीये असं सांगणं फार लवकर इंट्रोगेशन केल्यानंतर ह्या गोष्टीचा जो चेहरा होता पूर्णपणे स्मॅश करण्यात आला होता म्हणजे आयडेंटिफाई करता येत नव्हता नेमका झाला काय होता जी माहिती अद्याप मिळालेली आहे आपण जे पी एम करणाऱ्या डॉक्टरांशी पण चर्चा केलेली आहे त्याच्या आधारे स्टॅब इंजुरीज ज्या आहेत त्या फेटल होत्या आणि चेहऱ्यावर जे आहेत ते कदाचित कदाचित आता पी एम रिपोर्ट आम्हाला आज प्राप्त होईल शक्यता आहे की जनावरांनी कुत्र्यांनी ते केले असं शक्यता